तर नमस्कार मित्रांनो, आज आम्ही बनवते खरमुरे. लई दिवसापासून खायची इच्छा होती आमची, पण आम्ही काही बनवलेच नाही.
हे उचल मग.
आता आम्ही कांचन आम्ही गावातून अं, शेंगदाणे आणले आणि आता आम्ही बनवतोय खरमुरे. तर चला मग मित्रांनो, कसे खरमुरे बनवायचे ते तुम्हाला आम्ही नक्की सांगू आणि तुम्ही पण बनवून सांगा की तुम्हाला हे खरमुरे आवडले की नाही. तर चला, हां, पहिले तिनं मीठ मस्त भाजून घेऊ राहिली गरम आहे की नाही?
हा,
<laughs> आणि शेंगदाणे कोणचे आणले?
सांगली.
सांगली का? बरं. तर मित्रांनो, साधे शेंगदाणे नाही आणायचे, चांगली शेंगदाणे आणायचे, त्यांना ती टेस्ट वगैरे एकदम बेहतरीन होती.
कोणते तिथे सांगली?
तर चला,
सारी शेंगदाणे सानी
सांगली
सांगली.
सा काय सांगली
सांगली शेंगदाणे, हां,
सांगली ना ग?
सांगली
सांगली सांगली,
सांगली.
सांगली कसं नाव आहे मम्मी जरा.
हां हम्म.
पहिले मीठ गरम करून घ्यायचं.
हां, मीठ गरम करून घ्यायचं का?
हा,
बरं.
मम्मी मला मीठच द्यायचं फक्त, मला ते खरं नाही आवडत.
आता काय करू राहिली तू? त्याच्यामध्ये गरम झाल्यावर थोडं थोडं टाक ना, जास्त कशाला टाकते? थोडं थोडं टाक ना, पाच पाच सहा सहा एक एक मूठ टाक ना शेंगदाण्याची.
सगळेच घेतील मग ते, मग छानून घेणं पडेल ना.
बरं, घेऊन टाक सगळे. छानून घ्यायचे का?
मी आलो. काय चाललं ते मग पावते?
आता बरोबर त्याला सात मिनिटं हलवून डाळ.
हं, हं. हा, म्हणजे बरोबर आहे. म्हणजे एक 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 खट्टी सात मिनिटं बरोबर हलवतो.
मी चप्पल बी चालली मेली.
मग कडक बी होतात ना ते.
ओ बाई, इथं काय टाकलं तू?
हम्म.
काय टाकलं? हा,
ए- याच्यामध्ये बाळा आपण अं, शेंगदाणे करू आलो खरमुरे.
त्याच्यात शेंगदाणे ते खरमुरे तुला आवडतात ना?
तुला
मला बी आवडलं.
भैया, तुला आवडतात का शेंगदाणे?
हा, मी बी तुमच्याला बोलवतो, खातो, चांगलं लागतं तंदुरी.
बरं बरं बरं, ठीक.
मेरी चप्पल का ना मोठी मोठी.
हा
मी एकदा बनवले होते पण आपल्या घरातल्या शेंगदाण्याचे, तर ते अ, म्हणजे लागले चांगले, पण एवढे काही खास नव्हते.
हां. आता हे पाहून कसे लागतात तर.
हा, ते शेंगदाणा शेंगदाणाच राहतो मग.
याच्यात काय टाकलं तुमचं ते?
मीठ आहे मध्ये.
ए खरमुरेवाले खरमुरे, आता आम्ही खरमुरेवाले बनलोय.
समोर.
ए खरमुरे वाले,
सांडू नका.
मीठ कमी तर नाही झालं?
नाही.
म्हणजे
एरवी आपण सोडूनच खातो ना, ते काय हे करून खातो का?
नाही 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 ते नाही म्हणून राहिलो मी.
हम्म.
जसं याच्यात मीठ आपण मिठात भाजू राहिलो तर टाकू का जरा अजून मीठ, असं म्हणून राहिलो मी,
हा, टाकून देते पुरी टाकायचे तर.
आहे की नाही? कसं?
गरम होतं ते सोबतच.
हा हा
होतं ना गरम, टाकून देते मीठ बी. आणि ते मीठ वाया नसतं जात ना, मग कामातच येतं.
मी बी चाललो.
द्या पूर्ण टाकून. आता हलवा डबल. गॅस पूर्ण मोठा करा. वास मस्त आला पण.
देखो, मैंने यहाँ पर इतने पैसे कमाए, है ना कमाल? देखता हूँ मैं और पाँच दिन रुक सकता हूँ। क्या मुझे रुकना चाहिए? हमने दोनों तरफ से सोचा।
त्याचे टकरा ऑटोमॅटिक निघतात मग.
हम्म. याच्यातच निघून जातात.
हां, समजून घ्यायचं मग झाले मग.
हम्म. म्हणजे एवढं हलवून लागतं का?
हम्म. हात दुखला का?
नाही. आता खायचेच आहे तर थोडा हात पण दुखला चालतो. थोडी मोठी पाहिजे होती कढई.
लोक म्हणतील बाया काम, बाई काम सांगते नवऱ्याला.
आता नवऱ्याला खायचेच आहे तर काय करणार नवरा? आता बायको काय करणार? थोडीशी होऊ दे त्याला.
गरम.
हो, गरम तर आहेच ना ते. त्याला हलव मस्त पद्धतशीर.
पण जे घेतो का नाही आपण त्याच्यापेक्षा पण भारी लागत.
हो, त्याच्यापेक्षा भारी लागणारच आहे ना याच्यामध्ये आपलं लगे मस्त, म्हणजे आपल्या हिशोबानं चांगले शेंगदाणे हे आणतो आपण. झाले का आता?
झाले.
आता कसे काढायचे? कसे काढू राहिली तू हे? असे असे काढणार
वर वरचे काढून घेते ना. ज्याला मीठ नाही ते जे मिठात दबलेलं ते याला करून घेऊन आता. असं असं केलं की निघून जातात ते.
असे का टेक्निक आहे?
हा.
आणि काही त्याला थोडंसं असं गव्हावानी करून टाकतो ना.
अरे माझी मोठी चाळण आहे ना,
आहे का कुठे चालन? अरे वा वा,
ज्याच्यात केलं तेच नाही घेणं लावलं.
मी पकडू का? हे पण टाकून दे ना असं झटक ना मग त्याला. हे अहो
नाही ना, मीठ चांगलं लागतं काय काय
पहिले काढून घ्या ना सगळं त्याच्यात.
आहे का?
काय
कढई बी इतकी गरम झाली ती.
हम्म
एक वस्तू करायची म्हणलं तर किती भांडे भरवणं पडतात.
बरोबर आहे ना. अहो आता येणंच घे ना काढू. अहो
गरम आहे ना, सटकून जाईन ती लोखंडाची ना.
बर ठीक आहे.
आणि ती मीठ बी भरून ठेवून देईन मग.
हा डबल दुसऱ्या ह्याच्यात काम येऊन जात आहे की नाही.
हम्म आता ते राहिलेलीत ना आपले
तर मित्रांनो तरी कमीत कमी आम्हाला दहा मिनिटं असं समजून घ्या की मिठामध्ये हलवायचं काम पडलेलं आहे. तर तुम्ही पण दहा मिनिटं हलवायचं आणि नंतर पूर्ण झालं की त्याच्यानंतर सात मिनिटं म्हणते ती, तर सात मिनिटं मॅक्सिमम पाच मिनिटं.
सातच मिनिट
मग त्याच्यानंतर काय करायचं, असं काढून घ्यायचं मस्त त्याला, हे असं मस्त छानून घ्यायचं मीठ. म्हणजे ते मीठ तुम्हाला दुसऱ्या वेळेस पण कामी येऊन जातं, खराब नाही होत बरं मीठ. मीठ खराब नाही, गरम.
गरम
आता मस्त झाले बा.
किती धिंगाणा करते ना.
थोडेसे थोडेसे असे असे केले हे बा, असे केले की हे होऊन जातात असे एकदम क्रिस्पी झाले, एकदम क्रिस्पी. पा कलर गिलर एकदम बढिया आला. जर मित्रांनो तुम्हाला पण जर बनवायचे असले तर नक्की घरी बनवा असे आणि बनवून मस्त हिवाळ्यात खा.
ए सगळ्या ठिकाणी कचरा नका करू.
हा आणि हे शेंगदाणे जे, या शेंगदाण्याचं नाव काय?
चांगली.
सांगली शेंगदाणे. तुम्ही मार्केटमध्ये जायचं आणि सांगली शेंगदाणे घेऊन यायचं. तर नक्की तुम्ही करून पहा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, मित्रांमंडळी लोक शेअर करा. तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ आम्ही काढून तुमचं तुम्हाला नेहमी हे करू. तर बाय.